एक प्रसिद्ध मूर्तिकार होता. त्याने एकदा एका स्त्रीची सुंदर मूर्ती बनव बनवली आणि चौरस्त्यावर ते ठेवली. म्हणजे चारीकडून लोक ये जा करत होते आणि त्या मूर्तीच्या खाली लिहिलं की बाबा, या मूर्तीत जर काही कमी असेल तर तिथं तशी खूण करा. त्यानं ती मूर्ती सकाळी ठेवली आणि संध्याकाळी पाहतो तर मूर्तीवर सगळ्या खुणाच खुणा होत्या. तो खूप चिंतित झाला आणि विचार करत बसला की बाबा, माझ्यात एवढी गलती नाही होऊ शकत बा, एवढ्या चुका नाही होऊ शकत की मूर्तीचं म्हणजे कुठंच असं जागा नाही ठेवली मूर्तीवर की जिथं खूण केलेली नाही, म्हणजे त्यांना कमीच कमी दिसत होती. मग तो विचार करत असताना त्याचा मित्र आला, मग काय झालं आज तुला? तर तो म्हणे असं असं घडलं. तर तो म्हणे मी तुला एक सल्ला देतो. तो म्हणे सांगा. तर मग त्यानं दुसऱ्या दिवशी तीच मूर्ती तशीच तयार करून घे, तिथंच ठेव आणि त्याच्या खाली लिही, मूर्ती जिथं सुधारणा करायची असेल तिथं सुधारणा करा. मग त्यानं तसंच लिहिलं. ती ती मूर्ती तशीच बनवली, तीच बनवली, त्याच चौऱ्या रस्त्यावर ठेवली आणि खाली लिहिलं की बा मूर्तीत कुठं सुधारणा करायची असेल तर तिथं तुम्ही सुधारणा करा. तो संध्याकाळी आला तर त्याच्यावर एकही खूण नव्हती. त्याला समजलं संसाराचं खरंच तर हे तत्व आहे ना. तर मग त्याला समजून गेलं की हेच खरं संसाराचं तत्व आहे. म्हणून आपल्याला म्हणजे कुणाची टिंगल टवाळी, कमतरता, निंदा सर्वांनाच करता येते, पण जर ते तुम्हाला दूर करता येत असेल तरच करा, नाही तर सर्व व्यर्थ आहे. जसं जीवनाचं आहे की आपल्या जीवनाचं कसं आहे, आपलं जीवन हे आईस्क्रीमसारखं आहे. आपण जर ती खाल्ली तरी पिघळते आणि नाही खाल्ली तरी पिघळते. मग त्यापेक्षा तिला टेस्ट करा, वेस्ट ती तशी होऊनच राहील आपलं जीवन एका एका दिवसानं, बरोबर ना? सांगायचं तात्पर्य असं की जर तुम्हाला कोणाची कमतरता कमी करता येत असेल किंवा त्याचा दुर्गुण तुम्हाला कमी करता येत असेल तरच तुम्ही त्याला दोष देऊ शकता, नाही तर कोणालाही कोणाला दोष देण्याचा काहीही अधिकार नाही. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर करा.